नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube चॅनलमध्ये. आजची आपली बोधकथा आहे चांगला माणूस आणि वाईट माणूस. चला मग वळूया आपल्या आजच्या या बोधकथेकडे. एका गावामध्ये दोन व्यक्ती राहत होते. एक चांगला माणूस म्हणून ओळखला जात होता, तर एक हा खूप वाईट म्हणून ओळखला जायचा. चांगला माणूस तो रोज देवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावणे, पूजा करणे हे सर्व देव प्रसन्न होण्यासाठी करत होता व तो वाईट माणूस चांगल्या माणसाने लावलेले दिवे विझवून टाकायचा व दुसऱ्या दिवशी दिवे लावण्यासाठी आला तर त्याला अडवायचा. हाच नित्यक्रम रोज चालू असायचा. चांगल्या माणसाच्या लक्षात येते की आपण लावलेली दिवे कोणीतरी विझवत आहे. मग तो चांगला माणूस विचार करू लागतो की आपण दररोज लावलेले दिवे कोण विझून टाकत असेल? दिव्याचा काहीच अर्थ नाही. यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. एके दिवस तो दिवे लावण्यासाठी व पूजा करण्यासाठी मंदिरात जात नाही व वाईट माणूस त्या दिवशी मंदिरात दिवे विझवण्यासाठी येतो, पण मंदिरात दिवे लावलेले नसतात. चांगला माणूस नित्यनेमाने मंदिरात येत असल्याने त्याला देव प्रसन्न होतो, कारण तो नित्यनेमाने त्याचे काम करत होता. तात्पर्य, नित्यनियमाने काम केल्यास फळ नक्की मिळते. धन्यवाद मंडळी. कशी वाटली तुम्हाला आजची ही बोधकथा? लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा.